Scientific definition अशी आहे की diabetes is a metabolic syndrome, metabolic vascular syndrome of multiple etiology characterized by chronic hyperglycemia with disturbances of protein, fat and carbohydrate metabolism due to defects in insulin secretion, insulin action or both, resulting in small blood vessel changes called microangiopathy and large blood vessels called macroangiopathy. He scientific definition Marathi जर समजून घ्यायची तर डायबिटीज हा एकदम मेटाबॉलिक सिंड्रोम आहे, म्हणजे आपल्या शरीरामधलं सगळं मेटाबॉलिझम आणि व्हॅस्क्युलर म्हणजे रक्तवाहिनीवरती परिणाम करतो आणि तो शुगर कंटिन्युअस आपल्या शरीरामध्ये वाढलेली राहते आणि त्याच्याबरोबर तो आपले कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि फॅट हे जे बेसिक न्यूट्रिएंट्स असतात त्या सगळ्यांचं मेटाबॉलिझम डिस्टर्ब करतो. आणि कशामुळे होतं आहे तर एकतर इन्शुलिन कमी सिक्रेट होतं किंवा इन्शुलिनची ॲक्शन व्यवस्थित होत नाही किंवा दोन्ही पण गोष्टी होतात. आणि ह्याच्यामुळे कॉम्प्लिकेशन काय होतात, लहान रक्तवाहिन्यांवरती परिणाम होतात कॉल्ड मायक्रो अँजिओपॅथी आणि मोठ्या रक्तवाहिन्यांवरती परिणाम होतात कॉल्ड मॅक्रो अँजिओपॅथी. अजून सुटसुटीत भाषेत समजायचं म्हटलं तर आपण जे रोजच्या जीवनामध्ये काम करतो ते काम करायला आपल्याला ऊर्जा लागते. ही ऊर्जा आपल्याला साखरेतून मिळते. ही साखर आपल्या शरीरामध्ये कुठून येते? आपण जे अन्न घेतो त्याचं रूपांतर शुगरमध्ये होतं. आपलं लिव्हर आपलं शरीर काही प्रमाणात आपली साखर तयार करतं आणि साखर रक्तामध्ये व्यवस्थित मेंटेन राहते, एक विशिष्ट लेवलला मेंटेन राहते आणि ती साखर आपल्याला ऊर्जा देत असते. काही कारणांमुळं आपल्या शरीरामध्ये जे पोटामध्ये पॅनक्रिया नावाच्या ग्रंथी असतात ज्याच्यामध्ये बीटा सेल्समध्ये इन्शुलिन सिक्रेट होतं, हे इन्शुलिन ही साखर नियंत्रित करत असतं. परंतु काही कारणांमुळं जर हे नियंत्रण बिघडलं, इन्शुलिन एकतर कमी पडलं किंवा इन्शुलिनचं ॲक्शन व्यवस्थित झालं नाही किंवा दोन्ही गोष्टी जर घडून आल्या तर आपल्या रक्तातली साखर हळूहळू वाढायला लागते, त्याला म्हणायचं डायबिटीस. आजच्या प्रश्नापुरतं हे उत्तर तुम्हाला मी दिलेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला जरूर विसरू नका. भेटूया पुढील प्रश्नासाठी. धन्यवाद.